गेल्या पंचेचाळीस दिवसांपासून धुमसत असलेल्या काश्मीर खोऱ्यासंदर्भात दिल्लीत आज महत्त्वपूर्ण बैठक होते. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी जम्मू काश्मीरचे माजी मुख्यमंत्री ओमर अब्दुल्ला यांच्या नेतृत्वात विरोधी पक्षाच्या नेत्यांची बैठक बोलावली आहे. या बैठकीत काश्मीरमधलं वातावरण पूर्वपदावर कसं येईल याविषयी सल्लामसलत होणार आहे. काही दिवसांपूर्वी दहशतवादी बुरहान वाणीचा भारतीय जवानांनी खात्मा केला होता. तेव्हापासून काश्मीर खोऱ्यात अशांतता पसरली आहे. प्रशांत कदम आमचे दिल्लीचे प्रतिनिधी आपल्यासोबत आहेत. प्रशांत, पंचेचाळीस दिवसांपासून संचारबंदी लागू आहे. एकंदरीतच आज बैठक होतीये, नेमकं या बैठकीतून काय अपेक्षित आहे?
दीपक, थोड्याच वेळापूर्वी नॉर्थ ब्लॉकमधली ही बैठक जी आहे ती संपलेली आहे आणि ही बैठक संपल्यानंतर नॅशनल कॉन्फरन्सचे नेते ओमर अब्दुल्ला यांनी जे वक्तव्य दिलेलं आहे त्याच्यानुसार त्यांनी या सगळ्या म्हणजे काश्मीरमधले जे सगळे विरोधी विरोधी पक्ष आहेत त्यांनी एकमुखानं हीच मागणी पंतप्रधान यांच्याकडे केलेली आहे की काश्मीरचा मुद्दा हा राजकीय आहे आणि त्या ठिकाणी केवळ प्रशासकीय उपाय करून चालणार नाही. म्हणजे इथून धान्य पाठवलं, त्याच्यानंतर काश्मीरमध्ये रोड केले, विकास केला की काश्मीरमधल्या जनतेचं शांतता समाधान होईल असं अशा गैरसमजुतीमध्ये तुम्ही राहू नका, कारण इथल्या लोकांच्या मध्ये जी असंतोष खदखदतोय तर त्याला जर हे कुठेतरी शांत करायचं असेल तर तुम्ही डायलॉग सुरू करा. काश्मीरवरचं उत्तर हे पूर्णपणे राजकीय आहे आणि त्याच दृष्टीने या प्रश्नाकडे बघावं अशा पद्धतीचा एक मेमोरेंडम या काश्मीरमधल्या सगळ्या विरोधी पक्षांनी पंतप्रधानांच्याकडे सादर केलेला आहे आणि त्यानुसारच पावलं उचलली जावीत. काश्मीरमध्ये अनेक वेगवेगळे गट आहेत, विशेषतः श्रीनगर ज्या ठिकाणी काश्मीर खोरं ज्याला आपण म्हणतो त्या ठिकाणी फुटीरतावाद्यांचा एक गट आहे, हुरियत आहे.
हम्म.
तर अशा सगळ्या पक्षांशी, सगळ्या घटकांशी तुम्ही संवाद साधा, त्यांच्याशी बोलणं चालू ठेवा अशा पद्धतीची मागणी जी आहे ती आज प्रामुख्याने या सगळ्या लोकांनी केलेली आहे. आणि आपल्या सगळ्यांना माहिती आहे की भाजपचं सरकार म्हणजे भाजप या काश्मीरमधल्या सत्तेत सहभागी आहे पीडीपी सोबत आणि त्याच्यामुळे विशेष करून पंतप्रधानांनी या या सगळ्या प्रश्नामध्ये लक्ष घालावं अशा पद्धतीची मागणी या सगळ्या विरोधी पक्षांनी केलेली आहे.
हम्म, हम्म, हम्म.
पंचेचाळीस दिवस म्हणजे जवळपास दीड महिना झालेला आहे आता बुरहान वाणीच्या एन्काउंटरला आणि त्याच्यानंतरही देखील काश्मीरमधलं वातावरण पूर्णपणे शांत झालेलं नाहीये.
नक्कीच
काल देखील या ठिकाणी अशा पद्धतीच्या घटना घडलेल्या होत्या.
प्रशांत, तुझ्याकडनं या सगळ्या बैठकीसंदर्भातले अपडेट घेत राहू. तूर्तास धन्यवाद दिलेल्या माहितीबद्दल.